ठाणेसारख्या नौपाडा विभाग हा अतिशय दाटीवाटीने गजबजलेल्या परिसरात गावदेवी मैदान, घंटाळी मैदान, भगवती मैदान अशी मोठी मैदाने उपलब्ध आहेत. परंतु ऐन उन्हाळीच्या सुट्टीत सातत्याने भरविण्यात येणाऱ्या व्यावसायिक प्रदर्शनामुळे स्थानिक मुलांना खेळायला मैदान उपलब्ध नसल्यामुळे आज माजी नगरसेवक सुनेश जोशी आणि माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांनी महापालिकेच्या प्रवेशद्वारावर स्थानिक मुलांना घेऊन क्रिकेट खेळून अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. यावेळी खेळाच्या मन मैदानापासून वंचित असलेल्या सामान्य मुलांनी आम्हाला उद्योजकांच्या श्रीमंत मुलांसारखे टर्फ मैदानावर तासाला तीनशे रुपये देऊन खेळायला शक्य नाही. आत्ताच कोविड महामारीनंतर कुठे आर्थिक घडी बसत आहे. विरंगुळा म्हणून सुट्टीच्या दिवशी क्रिकेट फुटबॉल खेळायला गावदेवी मैदान उपलब्ध नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. साधारण दोन हजार एकोणीसमध्ये गावदेवी मैदान हे फक्त आणि फक्त मुलांसाठी उपलब्ध असून या ठिकाणी कोणत्याही प्रकारे व्यावसायिक प्रदर्शन भरवता येणार नाही अशा प्रकारचा ठराव महासभेत मंजूर करण्यात आला होता. मात्र असे असूनही गेले वर्षभर दिवाळी महोत्सव, हिवाळ्यात नाताळ महोत्सव, संक्रांतीला एवढ्या वस्तूंची खरेदी करा आणि पैठणी जिंका, तर अलीकडे चैत्र पालवी या महोत्सवाला नावाखाली पंधरा दिवस एक एक महिना ही मैदानं भाडे आकारून प्रदर्शन भरवण्यासाठी सर्रासपणे दिली जात आहेत. आयोजक लाखो रुपये कमवत आहेत असा आरोप मृणाल पेंडसे आणि सुनेश जोशी यांनी केला. तर नौपाड्यातील मैदान, उदाहरणार्थ माजी नगरसेवक विलास सामंत यांच्या संस्थेचे घंटाळी मैदान, माजी खासदार राजन विचारे यांनी गुडविल संस्थेला भगवती मैदान चालवायला दिले असून मैदान म्हणजे माजी नगरसेवक माजी खासदार यांच्या उदरनिर्वाहाचे साधन म्हणून आंदण दिले आहे का, असा संतप्त सवाल स्थानिक माजी नगरसेवक सुनेश जोशी यांनी केला. जर गावदेवी मैदान, घंटाळी आणि भगवती मैदान स्थानिक मुलांना खेळण्यासाठी येत्या आठ दिवसात आयुक्तांनी निर्णय घेऊन मोकळीक दिली नाही तर मुलांसमवेत आयुक्तांच्या दालनात क्रिकेट खेळू असा सज्जड इशारा त्यांनी यावेळी दिला.
मैदानं खाली करा अशा पद्धतीचा घोषणा या ठिकाणी नौपाड्यातील स्थानिक तरुण येताना पाहायला मिळतात. आपण जर पाहिलं केली जात नाही, त्यामुळेच कुठेतरी स्थानिक माजी नगरसेवक सुनेश जोशी असतील, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे असतील यांच्या नेतृत्वामध्ये जे आहे ते ठाणे महानगरपालिका मुख्यालयाजवळ अनोखा असं आंदोलन या ठिकाणी पार पडताना
ठाण्यामध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो.
हां, लवकर करताय स्वागत जरा.
आपण ठाणे महापालिका मुख्यालयाजवळ
पाहायला मिळत.
सुनील जोशी, माजी नगरसेवक मनोज बेनसे यांच्या वतीने निषेध आंदोलन सुरू आहे. गावदेवी मैदान वाचवा यासाठी.
आमचा एकवीस नंबर प्रभाग जो आहे तिकडे मोठे कॉम्प्लेक्स नसल्यामुळे जी महापालिकेची मैदान आहे तिथेच आमची स्थानिक मुलं हे खेळतात. पण आपण बघायला तर गेली अनेक वर्ष या सगळ्या मैदानांमध्ये रेग्युलर ही व्यावसायिक प्रदर्शनं भरवली जातात. मग तो मे महिना असेल, मग त्याच्यात चैत्रोत्सव किंवा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये, म्हणजे जेव्हा मुलांना सुट्टी लागते तेव्हा ही मैदानं मोकळी नसतात. मग आमचा असा प्रश्न आहे की या स्थानिक मुलांनी खेळायचं कुठे? आणि दोन हजार वीसच्या महासभेमध्ये असा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता की ही जी नौपाड्यातली मैदानं आहेत ती फक्त मुलांना खेळण्यासाठी वापर वापरता आली पाहिजेत. आणि एखादी सामाजिक चळवळ असेल, जसं आंबा महोत्सव असेल किंवा बचत गटांसाठी काही इव्हेंट असतील किंवा रांगोळी प्रदर्शन असेल, असं काही ठराविक सामाजिक उपक्रमांसाठी जरी मैदानं दिलीत तर त्याला आमची काही हरकत नाहीये. पण हे जे व्यावसायिक प्रदर्शनं भरवतात ते आयोजक या मैदानांमध्ये पंधरा पंधरा दिवस एक एक महिना प्रदर्शनं भरवून लाखो रुपये कमाई करतात. आता गावदेवी मैदान हे नुकतंच त्याचं रिनोव्हेशन झालं, करोडो रुपये तिकडे खर्च केले गेले आणि तेव्हा असं सांगण्यात आलं की हे मुलांना खेळण्यासाठी आहे. पण तुम्ही बघाल तर गावदेवी मैदान किंवा घंटाळी मैदान असेल जे माजी नगरसेवकाचे अंडर आहे, किंवा भगवती शाळेचं मैदान असेल आणि आपलं शिवाजी मैदान असेल, तिथे रेग्युलर ही व्यावसायिक प्रदर्शनं भरतात. म्हणजे स्थानिक लोकांचा आता असा प्रश्न आहे की ही मैदानं तुम्ही फक्त प्रदर्शनासाठी ठेवली आहेत का आम्हाला खेळण्यासाठी ठेवली आहेत? आणि अनेकदा या बाबतीत आम्ही सगळ्याच नगरसेवकांनी फॉलोअप देखील केलेला आहे आणि म्हणूनच आज आम्ही एक अनोखं आंदोलन इथे करतोय की या मुलांनी खेळायचं कुठे, म्हणून आज आम्ही टी एम सीच्या बाहेर इथे क्रिकेट खेळलेलो आहोत. आणि जर आज आम्ही जे निवेदन देणार आहोत आयुक्तांना त्याच्यावरती जर कारवाई झाली नाही, आमची एवढीच मागणी आहे की आयोजकांनी प्रदर्शनं जरूर भरवावीत, पण ती तुम्ही हॉलमध्ये भरवा, पण ही जी मैदान आहे ती आमच्या स्थानिक मुलांना खेळण्यासाठी मोकळी राहू दे. आणि जर यापुढेही अशी प्रदर्शनं भरवली गेली गेली तर आमचं पुढचं आंदोलन हे अतिशय तीव्र असेल आणि आम्ही आयुक्तांच्या दालनात जाऊन क्रिकेट खेळू.
सध्या भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहेत, त्यांनी त्या ठिकाणी चैत्रोत्सव भरवलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
कोणीही असेल, आमचं हेच म्हणणं आहे की व्यावसायिक प्रदर्शनासाठी मग ते आयोजक कोणीही असतील, आमचा त्याला कट्टर विरोधच असणार आहे. कारण आमच्या स्थानिक नागरिकांना काय पाहिजे, त्या मुलांची काय मागणी, हे आमच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तुम्ही इथे बघाल तर सगळे स्थानिक नागरिक आमच्याबरोबर उपस्थित आहेत आणि त्या सगळ्यांचे हेच म्हणणं आहे की मैदानही आमच्या खेळासाठी उपलब्ध असावीत. त्यामुळे कोणीही आयोजक असतील तरी आमचा त्याला विरोध आहे.
काही दिवसांपूर्वी असं देखील समोर आलेलं आहे की फक्त पंचेचाळीस दिवसच जे आहे ते प्रदर्शनांसाठी जे मैदान दिले, इतर दिवशी ती मुलांसाठी खुली जातील, असं काही आहे का आणि त्याबद्दल काही ठोस महापालिका करते?
मी तेच म्हणते की असा प्रस्ताव महासभेमध्ये मंजूर झाला होता की ही जी मैदानं आहेत ती स्थानिक मुलांना खेळण्यासाठी उपलब्ध असावीत आणि वर्षातले काही ठराविक दिवस सामाजिक उपक्रमांसाठी देण्यात यावेत. पण असं होताना आपल्याला दिसत नाही. तुम्ही बघताय तर पंधरा दिवस, एक एक महिना ही मैदानं कायम भरलेलीच असतात. म्हणजे एक प्रदर्शन संपलं की दुसरं प्रदर्शन, आणि हे व्यावसायिक तर त्यांचे पैसे कमावतात, पण आमच्या स्थानिक मुलांनी खेळायचं कुठे? तुम्ही त्यांच्या सुट्ट्यांचं नुकसान करताय. कारण नौपाडा हा इतका गजबजलेला भाग आहे, तिकडे खेळण्यासाठी बाकी इतर काही जागा नाही किंवा मोठे कॉम्प्लेक्स नाहीत की जिकडे क्लब हाऊस असतं. तर या स्थानिक मुलांच्या खेळण्यासाठी ही सगळी मैदानं ताबडतोब महापालिकेने उपलब्ध करून द्यावीत. यापुढे एकही व्यावसायिक प्रदर्शन तिकडे भरवण्यात येऊ नये ही आमची मागणी आहे.
निश्चितच याच्यात दोन विषय होते.
की एक तर नौपाडा भागात मैदानं कमी आहेत, जी काही आहेत घंटाळी, भगवती शाळेचं मैदान, गावदेवी मैदान. याच्यात गावदेवी मैदानाविषयी ठराव झालेला होता की गावदेवी मैदान हे फक्त खेळण्यासाठी उपलब्ध असेल, तर तोही भाषणात गुंडाळलेला आहे. ह्याच्यात तुम्ही जसं म्हणालात मागाशी की भारतीय जन भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकांनी ते मैदान घेतलेलं आहे, याच्यात एक मी क्लिअरिटी देतो तुम्हाला, ते भारतीय जनता पार्टी म्हणून घेतलं नव्हतं, ते त्यांच्या संस्थेद्वारे घेतलेलं, त्याला कोणाची पक्षाचा त्याच्याशी वास्तविक पाहता संबंध नाही. तसंच भगवती शाळेचं मैदान पण माजी खासदाराच्या संस्थेनी घेतलंय, घंटाळी मैदान माजी नगरसेवकाच्या संस्थेनी घेतलंय. हे वरचेवर तिथे कमाई करतायत, चरितार्थ चालवतायत, याला आमचं ऑब्जेक्शन आहे. मुलांनी खेळायचं कुठे हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. मुलं आज सुट्टीच्या दिवसात आणि पंचेचाळीस दिवसाचा जो नियम काढलाय, पंचेचाळीस दिवस या सुट्ट्यातलेच वापरले तर उपयोग काय त्याचा? त्यामुळे कुठेतरी जो ठराव केला जातोय की या सुट्ट्यांच्या कालावधीत, म्हणजे उन्हाळी सुट्टी असेल किंवा हिवाळी सुट्टी, याच्यात मैदान हे फक्त मुलांना खेळण्यासाठीच उपलब्ध झालं पाहिजे, ही आमची या निमित्ताने विनंती आहे. नाहीतर आम्ही पुढचं आंदोलन आमचं तीव्र असेल आणि ते तुम्हाला दिसेलच.